नमस्कार मंडळी, आज मी सांगणार आहे तुम्हाला पौर्णिमाबद्दल महत्त्वाची सूचना. तर तुम्हाला पौर्णिमाबद्दल काय करायचे ते मी सांगणार आहे किंवा त्याची पौर्णिमेची पूजा कधी करायची आहे सत्यनारायणची ते सांगणार आहे. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतो, तो प्रदोष काळात करावा. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान. पौर्णिमा ही शनिवारी सहा नऊ दोन हजार पंचवीस ह्या तारखेला उत्तर रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी चालू होते आणि रविवारी सात नऊ दोन हजार पंचवीस ह्या तारखेला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपते संपते आहे. त्यामुळे श्री आ श्री सत्यनारायण पूजा ही रविवारी सात रविवारी सात तारखेला ह्या दिवशी प्रदोष काळात करावी. पौर्णिमा उपवास सात सप्टेंबर रविवार रोजी आहे. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते. रविवार रोजी ग्रहण काळातील वेध चालू असल्यामुळे सत्यनारायण पूजा केली तरी चालते. फक्त नैवेद्याला शिरा म्हणजे ओला प्रसाद न करता कोरडा प्रसाद म्हणजे कोरडा प्रसादात म्हणजेच फळे, खडीसाखर किंवा सुखामेवा असा प्रसाद दाखवावा. सुख्या मेव्यामध्ये तुम्हाला वाटेल ते काजू, बदाम, मनुके असे तुम्ही सुखा मेवे मेवामध्ये ॲड करू शकता किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे कोणताही कोरडा प्रसाद तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला आजची पौर्णिमाची प्रदोष काळ किंवा पौर्णिमाचा उपवास कधी धरायचा आहे हे सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. प्रदोष काळाचा, पौर्णिमेच्या रात्री किंवा पूजा कधी करायची हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जे सत्यनारायणची पूजा जे लोक सत्यनारायणची पूजा करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पौर्णिमा कधी करायची आणि उपवास कधी धरायचा हा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून सांगा.
आणि पौर्णिमेची पूजा ही फोटोत दाखवल्याप्रमाणे करायची असते. पुढे तीन पाने ठेवून करायची असते. अशा पद्धतीने पूजा मांडायची झाल्यावर सत्यनारायण पूजेची कहाणी वाचायची असते. अशा पद्धतीने मी ही माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.